नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नववर्षाचा पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नववर्षाचा उपक्रम, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. आता आपण पाहूया गुढीपाडवा याचा सांस्कृतिक इतिहास. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्राने 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासूनच तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींचे अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिणी म्हणून महिनाभर माहेरी राहते. तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. आता आपण पाहू गुढीपाडव्याचा संदर्भ. शुक्रोत्सवाचे उल्लेख संस्कृत रघुवंशात व भासांचे मध्यमवायोग, शूद्रकाचे मृच्छकटिकम या नाटकांमध्ये आले आहेत. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक समजूत आहे. आता आपण पाहू गुढीपाडव्याचे आरोग्यदृष्ट्या महत्त्व. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण ह्या कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. आता आपण पाहूया गुढीपाडव्याच्या गुढीचे स्वरूप.
चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. गुढी उंच बांबूपासून काठी तयार केली जाते. काठी स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या टोकाला तांबडे अथवा रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर धातूचे भांडे, तांब्या, गडू, फुलपात्र बसवले जाते. गुढी लावायची ती जागा स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढतात. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर, गॅलरीत लावतात. गुढीची काठी तिथे नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षता वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दूध, साखरेचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवतात. दुपारी गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळद कुंकू, फुले वाहून व अक्षदा टाकून ही गुढी उतरवण्याची प्रथा आहे. ह्या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभीष्ट चिंतनही केले जाते. आता आपण पाहू गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे. 1. अभ्यंग स्नान. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम अभ्यंग स्नान करावे. शरीराला तेल लावून ऊन पाण्याने स्नान करावे. 2. तोरण. आम्रपल्लवांची तोरणे तयार करून प्रत्येक दाराशी लाल फुलांसहित बांधावी. 3. पूजा. सर्वप्रथम नित्यकर्म देवपूजा करावी. तसेच वर्षप्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करून महाशांती करायची असते. नंतर होम हवन आणि ब्राह्मण संतर्पण करावे. तसेच विष्णूंची पूजा करून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. या प्रकारे शांती केल्याने सर्व पापांचा नाश होतो, आयुष्य वाढतं आणि समृद्धी येते. ज्या वारी गुढीपाडवा येत असेल त्या वाराच्या देवाची पूजाही करावी. 4. गुढी उभारावी. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारावी. 6. पंचांग श्रवण. ज्योतिषाचे पूजन करून त्याच्याकडून किंवा उपाध्यांकडून नूतन वर्षाचे पंचांग अथवा वर्षफल श्रवण करावे. पंचांग श्रवण केल्याचे फल म्हणजे लक्ष्मी लाभते, आयुष्य वाढतं, पापनाश होतो, निरोगी राहतात, चिंतिले कार्य साधले जातात. 8. कडुलिंबाचा प्रसाद. पंचांग श्रवणानंतर कडुलिंबाच्या प्रसादाचे महत्त्व आहे. लिंबाची फुले, कोवळी पाने, चण्यात भिजलेली डाळ, मध, जिरे आणि थोडासा हिंग घालून त्या केलेला प्रसाद ग्रहण करावा. 9. जमीन नांगरणे. या दिवशी जमिनीत नांगर धरावा. या दिवशी नांगरण्यामुळे जमिनीची क्षमता अनेक पटींनी वाढते. या दिवशी शेतीचे अवजारे आणि बैल यांवर अक्षदा टाकाव्यात. शेतात काम करणाऱ्यांना नवीन वस्त्र द्यावे. या दिवशी शेतात काम करणाऱ्या आणि बैल यांच्या भोजनात पिकलेला भोपळा, मुगाची डाळ, तांदूळ, पुरण, इतर पदार्थ असावे.
9. दान. या दिवशी गरजू लोकांना दान दिल्याने पितर संतुष्ट होतात. तसेच हा दिवस सुख समाधानाने आनंदी वातावरणात मंगलगीते, वाद्ये, कथा ऐकत घालवावा. आता आपण पाहूया गुढीपाडव्याचे महत्त्व. चैत्र महिन्यातील या तिथीनुसार सर्व युगातील सतयुगाची सुरुवातही याच तिथीपासून झाली असे मानले जाते. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याचा दिवस निश्चित करण्यापूर्वी प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी त्यांच्या संशोधनानुसार भारतीय पंचांग रचले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचे दिवस, महिने आणि वर्षांची गणना केली आणि त्यानुसार चैत्र महिना प्रतिपदेचा गुढीपाडवा आहे. 3.5 मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळी पाडवा आणि दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. असे मानले जाते की रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीरामजींनी वानरराज बळीच्या अत्याचारातून लोकांना मुक्त केले तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाचा झेंडा फडकावला होता. असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. शालिवाहन शकाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली असे मानले जाते. आता आपण पाहूया गुढीपाडव्याच्या दिवशी केले जाणारे चविष्ट पदार्थ. महाराष्ट्रात गुढीपाडवा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशीचे आरोग्यासाठीही फायदेशीर असे पदार्थ नैवेद्य म्हणून तयार केले जातात. पुरणपोळी, श्रीखंडपुरी तसेच इतर पदार्थांचा बेत केला जातो. आता आपण पाहूया गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे महत्त्व. या दिवशी कडुलिंबाचे खास महत्त्व असल्याचे सांगितलं जातं. या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानांचे डहाळे बांधले जाते. या दिवशी गोड पक्वान्नासोबत कडुलिंबाची पाने खाण्याचीही परंपरा आहे. कडुलिंब आरोग्याला चांगले असते. तसेच या महिन्यात भरपूर उकाडा असतो. कडुलिंब सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होते. आता आपण पाहू गुढीपाडव्याच्या वेळेस सुरू होणारी चैत्र नवरात्र. या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होते. तसेच परंपरेनुसार घटस्थापना केली जाते. या दिवशी लोक फुलांनी आपली घरे सजवतात, अंगणात रांगोळी घालतात. गुढीपाडव्याला नवीन कपडे परिधान करतात. असा हा गुढीपाडवा सण आनंदाने साजरा केला जातो आणि लोक एकमेकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.